या ठिकाणी जे कर्मचारी आले होते त्यांचं नाव होतं टाक आणि त्यांच्या गळ्यामध्ये होता अमर सुखदेव खाडे यांचा ID. आपण बघू शकता जिल्हाधिकारी सुद्धा दलित समाजाला किती हेंडसाळ करण्याचा प्रयत्न करत आहे आणि येत्या 26 जानेवारीला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर लागलं नाही त्या ठिकाणी आम्ही कसलाही उद्घाटनाचा कार्यक्रम होऊ देणार नाही आणि तो कार्यक्रम आम्ही भीमसैनिक व पूर्ण या ठिकाणी आंबेडकरी जे अनुयायी असतील तो आम्ही कार्यक्रम उधळल्याशिवाय राहणार नाही.
पाहायला गेलं तर बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय. यामध्ये आमरण उपोषण चालू आहे. बीड रेल्वे स्टेशनला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेशन असं नाव देण्यात यावं यासाठी गेल्या 5 दिवसांपासून अनुरक्त वीर हे उपोषणासाठी बसलेले आहेत. मात्र शासन प्रशासनाने कोणतं लक्ष दिल्या नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं आंबेडकरी समाज मोठ्या ताकदीने या ठिकाणी उभा राहिलेला आहे, एकत्रित झालेला आहे. मात्र या ठिकाणी त्यांची विचारपूस करणारे अधिकारी हे फेक असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलो तर त्यांच्याशी चौकशी करूयात. खरं तर मोठा गोंधळ झालेला होता. काय झालं होतं, काय सांगा?
या ठिकाणी जे जिल्हाधिकारी जे प्रशासन आहे त्या या ठिकाणी जे कर्मचारी आले होते त्यांचं नाव होतं टाक आणि त्यांच्या गळ्यामध्ये होता अमर सुखदेव खाडे यांचा ID. आपण बघू शकता जिल्हाधिकारी सुद्धा दलित समाजाला किती हेंडसाळ करण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आमच्या एका युवकाचा बळी जर गेला, या ठिकाणी बळी जर गेला तर या ठिकाणी आम्ही जर बीड शहर व जिल्हा आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या 26 जानेवारीला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर लागलं नाही त्या ठिकाणी आम्ही कसलाही उद्घाटनाचा कार्यक्रम होऊ देणार नाही आणि तो कार्यक्रम आम्ही भीमसैनिक व पूर्ण या ठिकाणी आंबेडकरी जे अनुयायी असतील तो आम्ही कार्यक्रम उधळल्याशिवाय राहणार नाही.
जो अधिकारी आलेला होता तो काय विचारत होता, काय सांगत होता?
तो अधिकारी मी प्रथमतः सांगतो, तो अधिकारी होता प्रथम तोतया व तो अधिकारी जे पहिले आम्ही पाठपुरावा केलेले आहेत, 9 ऑक्टोबर पासून आमचे आंदोलन चालू आहेत, मोर्चे चालू आहेत, या ठिकाणी यांचं दुसरं उपोषण आहे तरी देखील हे प्रशासन दखल घेत नाही. वारंवार आमच्याच पत्र व्यवहार त्यांना केले जातात, त्यांना करूनही त्यांना पत्रव्यवहार करून जो रिप्लाय कसलाही दिलेला नाही. आणि तो जो तोतया माणूस होता टाक, जो कर्मचारी होता, त्या कर्मचाऱ्याने या ठिकाणी येऊन जे झालेली आमच्याच प्रत होत्या, ज्या आम्ही जे निवेदन टाईप केलेले आहेत तेच आम्हाला परत परत दाखवून व त्याच्या गळ्यामध्ये आम्हाला हा ID मिळून आलेला आहे. तो ID आम्ही जप्त केलेला आहे, आंदोलनकर्त्यांनी जप्त केलेला आहे.
नक्की यामध्ये पाहायला गेलं तर थोडा गोंधळ झालेला होता. याच्यामध्ये नेमकं काय गोंधळ झाला होता, काय सांगाल?
गोंधळ असा झाला आहे की मागील 5 दिवसापासून या ठिकाणी अनुरथ वीर हे उपोषणाला बसले आहेत. त्यांची दखल घेण्याऐवजी मान्य जिल्हाधिकारी बीडचे यांनी डुप्लिकेट कर्मचारी या ठिकाणी पाठवले. त्यांचे ID आम्ही ज्यावेळेस चेक केले त्यावेळेस कळालं ते कर्मचारी इकडं वेगळेच आहेत आणि आयडेंटिटी कार्ड वेगळेच माणसाचे आहेत. म्हणजे या ठिकाणी या कर्मचाऱ्यावर 420 गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि एवढंच नाही तर मान्य जिल्हाधिकारी बीडचे पाठक यांनी कर्मचारी जे पाठवलेत ते आमची फक्त समजूत काढायला आणि आमची दिशाभूल करायला पाठवलेत. म्हणून मान्य जिल्हाधिकारी बीडचे जिल्हाधिकारी पाठक यांच्यासुद्धा कारवाई झाली पाहिजे, यांना निलंबित केलं पाहिजे. कारण या ठिकाणी एक माणूस मृत्यूशी झुंज देत आहे, 5 दिवसापासून पाणी सुद्धा घेतलं नाही आणि त्याला मूर्खात काढण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी डुप्लिकेट नकली कर्मचारी या ठिकाणी पाठवलेत. आता आमचं आंदोलन या रेल्वे स्टेशनला बाबासाहेब आंबेडकर आंदोलन हे चालूच राहील, परंतु या कर्मचाऱ्याला सुद्धा निलंबित करण्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. तात्काळ यांना जर निलंबित केलं नाही तर पुन्हा एकदा दुसरं आंदोलन आम्ही बीड जिल्ह्यामध्ये उभं करणार आहे.
काय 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 नेमकं सांगा, इथे तुम्ही भाषण करताना हा प्रकार झालेला आहे, काय सांगाल?
मुळात मला आपल्या प्रसारमाध्यमातून संपूर्ण जिल्हावासियाला विनंती करायची आहे की मूळ मुद्दा लक्षात घ्या. माजी सैनिक अनुरथजी वीर हे गेल्या 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा उपोषणाला बसले होते. तर सरकारने त्यावेळेस त्यांना विनंती केली होती, उपोषण पाठीमागे घ्या, प्रश्न मार्गी लावू. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत वरिष्ठाकडे वेळोवेळी पाठपुरावा त्यांनी कागदपत्रे केलेला आहे, पण शासनाकडून कसलं उत्तर आलं नाही. मला या ठिकाणी मी सर्वप्रथम जिल्हाधिकाऱ्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी आंदोलन करते या ठिकाणी बसलेलं आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यातली सगळे बहुजन बांधव त्यांच्या मागे उभा आहेत. गंभीर विषय, जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन चर्चा करायला पाहिजे होती.
मात्र त्यांनी फेक अधिकारी पाठवले असं म्हणणं आहे का?
फेक अधिकारी तर या ठिकाणी जनतेसमोर तुमच्यासमोर सगळे उघडाच झालाय ना, परंतु अधिकाऱ्याला यायला काय झालं? एवढ्या मोठ्या मुद्द्याला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन आज त्यांची अवस्था काय झाली? 5 दिवसापासून अन्न नाही, पाणी नाही, तर हा दुजाभाव का? का प्रशासनच विरोध करतंय आमच्या नावाला?
नक्कीच यामध्ये काय सांगाल की या ठिकाणी 5 दिवसापासून आंदोलन चालू आहे, या अगोदर देखील आंदोलन झालं होतं, मात्र या ठिकाणी आज गोंधळ पाहायला मिळतोय, का गोंधळ झाला होता काय सांगाल?
याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मागच्या वेळेस ज्या उपोषणाला बसले होते त्यावेळेसची काय कारवाई केली याचं तर काय उत्तर आणलंच नाही त्यांनी. परंतु आला जो कर्मचारी त्या कर्मचाऱ्याच्या गळ्यात दुसऱ्याचा आयडेंटिटी कार्ड आणि तो विचारपूस करतो, असं आहे का तसं आहे का हे काय ते का. मला काय म्हणायचं बाबा, तुम्ही प्रशासनाच्या वतीने तुम्हाला हे आंदोलन पेटवायचं आहे का काय? तुमच्याकडून जर कोणाला विरोध नसला, शासनातला प्रशासकाला मला विनंती आहे की बाबा जर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला जर कोणाचा विरोध नसला, कोणत्या संघटनेचा विरोध नाही, कोणाचाच विरोध नाही, मग प्रशासनाचा विरोध आहे का? त्यामुळं तुम्ही असे जाणीवपूर्वक लांब लांब करायले का की बाबा हे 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 प्रश्न चिघळत ठेवायले का? ज्याच्यामुळं आता जे कर्मचारी आले तर ज्यांच्या आयडेंटिटी कार्ड दुसऱ्याचं आणि तिसरा कर्मचारी येतो आणि तिथं त्यामुळं काय करतोय की गोंधळाचा निर्माण परिस्थिती होती किंवा तुम्ही ॲक्च्युअल कोण आहेत काय हे समजत नाही तुम्हाला. आणि तुम्हाला ज्यावेळेस प्रश्न विचारले जातात किंवा तुम्ही कोण आहेत काय, तुम्ही काय कारवाई केली, त्यांना काय सांगता येणार ना पुढं. आणि ज्यावेळेस त्यांचा आयडेंटिटी कार्ड बघतो आम्ही तर त्यावेळेस आयडेंटिटी कार्ड दुसऱ्याचं साहजिकच आहे की याला जर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला जर कोणाचा विरोध नाही ना, तर प्रशासनाने सांगावं बाबा की आमच्याकडून का उद्दिरंगाई होती. म्हणजे प्रशासनाला जाणीवपूर्वक हे का का हे रेल्वे स्टेशनचं नाव आहे ना, या नावाविषयी चितगाळायचं का की सामाजिक संघटना आक्रमक करायच्यात का, यांना आंदोलन पेटवायचं का? येणाऱ्या 26 जानेवारीला जर आंदोलन पेटलं तर तिथं जाळपोळ होऊ शकते, आत्मदहन होऊ शकते. हे प्रशासनाला माहीत असताना प्रशासन.
नक्की नक्की यामध्ये जर पाहायला गेलं तर हे आंदोलन आता कुठेतरी चिघळलेलं पाहायला मिळतंय. यामध्ये महिला देखील भरपूर या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगाल? 5 दिवसापासून ते बसलेले आहेत आणि पुन्हा नंतर आज गोंधळ असा आहे, तो त्या अधिकारी या ठिकाणी आलेला आरोप करताय सगळे, काय सांगाल?
मागच्या वेळी पण हाच अधिकारी आला होता. तो ते अधिकारी पाठवून जिल्हाधिकाऱ्यांना काय काय हे करायचं आहे? जिल्हाधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, तोतया अधिकाऱ्यावर पण कारवाई व्हावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव दिलंच पाहिजे. नाही दिले तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू. आणि अनुराग दादा वीर किती दिवसापासून बसले, शासनाने यांची दखल घ्यायला पाहिजे. आज आमच्या माणसाला काय झालं तर आम्ही काय करणार आहे? आणि.
नक्कीच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी गेल्या 5 दिवसांपासून हे आंदोलन चालू होतं, शांत पद्धतीने हे आंदोलन चालू होतं. मात्र या आंदोलनास्थळी जे अधिकारी भेटण्यासाठी आले ते अधिकारी तोतया असल्याचं या ठिकाणी या सगळ्या जणांनी पाहिलेलं आहे. कारण गळ्यामध्ये कार्ड वेगळं आणि तो अधिकारी दिसतोय वेगळा. कारण गळ्यामध्ये कार्ड जो ज्याचं आहे त्याचं वय 30 घरात आहे आणि जो अधिकारी आहे तो वेगळ्या ह्याच्यातला आहे. यामध्ये नेमकं आता काय घडतंय, जिल्हाधिकारी नेमका काय निर्णय घेणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.